आपण आपल्या किचनमध्ये जोंधळ्याच्या लाह्या करणार आहोत, ज्वारीच्या लाह्या. जनरल आपण नागपंचमीला वगैरे लाह्या करतो आणि मग त्या आपण आज घरच्या घरी करून बघणार आहोत. करून बघणार आहोत म्हणजे मी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर त्याचे त्याची कृती काय करायची ती दाखवते. आता हे आधी वाटीभर मी जोंधळे घेतले. हा शाळू जोंधळा आहे, एक नंबर शाळू जोंधळा आणलेला आहे. आता हा मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि एका बाजूला मी हे पाणी उकळत ठेवलं आहे. मी हे जोंधळे स्वच्छ धुवून घेणार आहे. दोनदा पाणी घालून त्याच्यावर जर काही धूळ वगैरे असली तर ती स्वच्छ अशी काढून टाकणार आहे. स्वच्छ करून घेणार चांगले. हे बघा, एकदम स्वच्छच आहेत तरी पण धुवून घेते. ते मी चांगले दोन वेळा स्वच्छ पाणी घालून धुवून घेतलंय. आता आपण हे इकडे पाणी उकळत ठेवलंय. या पाण्याला चांगली उकळी आली की म्हणजे मी मीठ घालते यात, म्हणजे आपल्या लाह्यांना थोडी चवही येईल. चमचाभर मीठ घातलंय. हे पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये हे शाळू जोंधळा टाकणार आहोत. उकळलंय, त्या उकळलेल्या पाण्यात मी ही ज्वारी टाकणार आहे. आपल्या या पाण्याला चांगली उकळी आली, अजून एक मिनिटभर राहून दे. हे चांगले आपले जोंधळे उकळलेले आहेत. आता मी काय करणार आहे, हे जोंधळे गॅस घालवून टाकते आणि आपण हे एका चाळणीवर मी हे चांगलं कॉटनचं फडकं घेतलंय, त्याच्यावर हे ओतणार आहे. आधी थोडं पाणी काढलं ओतून तरी चालणार आहे, तसं काढते आणि उरलेलं मी तिकडे टाकते आणि याच्यावर ओतते. तर ही ज्वारी आपण काय करायचंय, ज्वारी अशी छानपैकी बांधायची आहे. पाणी निथळवून घ्यायचंय. पाणी निथळलं की दाखवते तुम्हाला. अशी छानपैकी बांधून आपण ही सात आठ तास ज्वारी अशीच ठेवायची, फडक्यामध्ये अशीच ठेवायची आणि सात आठ तासानंतर आपण त्याच्या लाह्या करणार आहोत. हे बघा, मी असं बांधून ठेवते. असं मी बांधून ठेवलंय स्वच्छ फडक्यात. हे पाणी आपण काढून टाकणार आहोत. सात आठ तास असंच ठेवून आपण त्यानंतर लाह्या करणार आहोत. बांधून जोंधळे ठेवले होते काल गरम पाण्यात घालून, ते आता चांगले दहा बारा तास झालेले आहेत. आपले हे जोंधळे चांगले सुकलेले आहेत. हा शाळू जोंधळा आहे. मी इकडे छोटीशी पातेली गरम होत ठेवलेली आहे आणि त्या त्याच्यात मी मुठमुठ थोडे घालून तुम्हाला लाह्या फोडून दाखवणार आहे.
थोडेच घालणार आहे कारण ते व्यवस्थित फुटायला हवेत, काही वेळा फुटतात नाही फुटतात म्हणून. आणि आता ते हे फुटायला लागले की उडायला लागतील, मग आपण झाकण ठेवायला लागतं वरती. आधी मी जरा असे गरम करून घेते चांगले आणि गरम उडायला लागले की मग आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. पूर्वी असे ह्या लाह्या खापरात काढल्या जायच्या, मातीचं खापर असायचं आणि त्यामध्ये वरती झा खापरावर झाकण ठेवायचं आणि एका बाजूनं ढवळ्यानं कापलेलं असायचं आणि मग ते ढवळ्यानं ढवळायचं आणि अशा लाह्या फुटायच्या. मग त्या अशा बाहेर उडत नसत. त्याच्यात वरीच्या लाह्या पण काढता यायच्या, वरी राजगिरा कसल्याही लाह्या असल्या तरी त्या काढता यायच्या. आता खापर हा विषय मिळणं कठीण झालं आहे, त्याच्यामुळे आता आपण अशा कढईत म्हणा किंवा अशा छोट्या पातेलीत जाडबुडाचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यात आपण ह्या अशा लाह्या काढायच्या. आता फुटायला लागल्या की आपण झाकण ठेवणार आहोत. हे बघा, आता आपल्या लाह्या फुटायला लागल्या, किती सुंदर फुटतायत बघा, मस्त नाचतायत आत, किती सुंदर बघा कशा दिसतायत तुम्हाला ना लाह्या फुटतायत ते बघा, कशा सुंदर फुटल्यात ते लाह्या. उडतात म्हणून असं झाकण ठेवायचं. आणि आपल्या होत आले अगदी शेवटी आवाज कमी कमी व्हायला लागला की गॅस कमी करायचा आणि मग आपण ते भांडं उतरवून घ्यायचं. वाटलं तर आधी एक दोनदा असं हलवून घ्यायचं भांडं, म्हणजे जर आणखीन फुटणार असतील तर फुटतात. आता हे थांबलं म्हणजे आपले लाह्या फुटून झाल्या. तर मी काढून घेते एका चाळणीत. फुटले त्या खूप छान फुटले ना. त्यामध्ये हे जोंधळे किरकोळ राहिलेत, ते एवढं एकदम छान फुटतच नाही, थोडं राहतं, पण त्याचाही आपल्याला उपयोग करता येतो. तो मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे काय उपयोग करायचा तो. अशा सुंदर लाह्या आपल्या फुटल्या आहेत. आता आपण दुसरी बॅच टाकणार आहोत. अशा आपल्याला घरच्या घरी लाह्या करता येतात. बाजारात जाऊन आणण्यापेक्षा बाजारातल्या त्या वाळूत भाजलेल्या असतात, मग परत घरी आणून त्या साफ करा असं असतं. त्याच्यामुळे हे जर आपण घरी केलं तर स्वच्छ मिळतात आपल्याला. आणि आपण जोंधळे पण चांगले धुवून वगैरे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे स्वच्छ अशा मिळतात. तर ही मी दुसरी बॅच घेते. हे बघा, हे आपण झाकण ठेवायचं. हे बघ किती सुंदर फुटत आहेत. हम्म आपलं नागपंचमी स्पेशल भाताच्या लाह्या आपण काढल्या आहेत. आता ह्या लाह्या मी कसे काल जोंधळे मी तुम्हाला उकळवून दाखवले होते आणि उकळवून नंतर ते कापडात बांधून ठेवले होते आणि आता ह्या आपल्या सुंदर अशा लाह्या तयार झालेल्या आहेत नागपंचमी स्पेशल. आणि श्रावणात जनरल लाह्या काढतात कधी, म्हणजे अशा इतरही खाण्यासाठी सुद्धा उपयोगी होतात. अशा चुरचुरीत लाह्या खायला छान लागतात फोडणीला टाकून. अशाच या लाह्याचं पीठही करतात आणि मुळात ज्वारीच्या लाह्या ह्या पौष्टिक असतात, म्हणजे अगदी पेशंटला सुद्धा या लाह्या चालतात. त्याच्यामुळे आपण जर अशा घरच्या घरी लाह्या काढल्या तर त्या छान अशा होतात. म्हणजे बाजारातल्या आणण्यापेक्षा आपण केल्याचाही आनंद आपल्याला मिळतो. त्या लाह्या जेव्हा फुटत असतात तेव्हा आपल्याला खरा आनंद होतो, हसायला येतं. किती म्हणजे त्यांना वेदना होत असतात पण आपल्याला मात्र आनंद होत असतो. आपण म्हणतो वा आपली ज्वारी छान फुटली हा, असं आपण म्हणतो, पण त्या मात्र तिथे कढईत तडतडत असतात. अशा या लाह्या आपल्या तयार आहेत. आता ह्यामध्ये थोडे जोंधळे राहतात, हे बघा अशी ही काही ज्वारी राहते, पण ती ज्वारी जरी तुम्ही नुसती खायची म्हटली चावून तरी सुद्धा छान लागते. किंवा ही ज्वारी आता मी मिक्सरला लावणार, ह्याच्यात अजून थोडी मिळाली तर, आणि मग ती मिक्सरला दळायची आणि त्याचं पीठ एकतर दुधातून खायचं किंवा दूध गूळ घालून लाडू करायचा किंवा ताकातून खायचं. असं हे छान पौष्टिक पीठही खाता येतं किंवा त्याचं उपीट करता येतं किंवा त्याचा गोड शिरा करता येतो. असा ह्याचाही उपयोग होतो. त्याच्यामुळे ह्याच्यातलं फुकट काहीही जाणार नाहीये आणि ह्याच्यात खूप करून खूप आनंद मिळतो. तेव्हा आता या नागपंचमीला सगळ्यांनी नक्की करून बघा, कारण पूर्वी भाताच्या लाह्या करत पण भात पटकन मिळत नाही, मग हे जोंधळे आपल्याला कुठेही मिळू शकतात. त्याच्यामुळे या मी जोंधळ्याच्या लाह्या तुम्हाला दाखवल्या आहेत आणि नक्की सगळ्यांनी या नागपंचमीला करा आणि प्रत्येकाच्या घरात कशा लाह्या फुटल्या, काय काय झालं ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आनंद घ्या त्याचा. धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.